नमस्कार श्री स्वामी समर्थ सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे उष्णता वाढते तर काळजी कशी घ्यायची ते पाहूया त्यासोबतच त्याचे उपाय शरीरात पाणी वाढवा नाहीतर उष्णतेचे अनेक विकार सुरू होते उष्ण हवामानात सुती कपडे घाला थेट उन्हापासून बचाव मिळवा शक्यतो दुपारच्या वेळेस म्हणजे अकरा ते चार बाहेर जाणे टाळा शारीरिक श्रम कमी करा प्रखर उन्हात व्यायाम किंवा काम करणे टाळा योग्य आहार घ्या फळांचे रस नारळ पाणी ताक यांचा समावेश आहारात करा शरीरातील पाणी वाढवा उष्णतेमुळे शरीरातील पाणी झपाट्याने कमी होते म्हणून काळजी घ्या नाहीतर उष्णतेचे अनेक विकार सुरू होतील उपाय एक नियमित प्राणायाम करा उष्णतेचा त्रास केव्हाच होणार नाही दोन अनुलोम विलोम जास्तच करा शरीराचे तापमान स्थिर राहील तीन उजवी नागपुडी बंद करून डावी नागपुडी जास्तच वेळ चालू ठेवा कारण ती चंद्रनाडी आहे त्यामुळे शरीरात गारवा तयार होईल चार उजव्याच कुशीवर जास्त वेळ झोपा हो त्यामुळे डावी नागपुडी आपोआप जास्त वेळ चालू राहील पाच हलकाच आहार घ्या पोट साफ ठेवा पित्त वाढवू नका सहा माठातीलच थंड पाणी अगर कोमट पाणी बसून सावकाश चवीने -चवी प्या घटाघटा नाही सात पेयामध्ये बर्फ वापरू नका बर्फ गरम आहे आठ आवळा कोकम लिंबू मठ्ठा ताक इत्यादीचं सरबत जरूर प्या नऊ सकाळी उठल्यावर लगेच एक ते दोन ग्लास कोमट पाणी प्या दहा प्रत्येक काम सावकाशच करा अकरा जेवतावेळी मध्ये मध्ये एक ते दोन वेळा थोडे थोडे पाणी प्या बारा उन्हातून आल्यावर गुळ पाणी पिणे तेरा खडीसाखर सोबतच ठेवून थोडी थोडी खाणे चौदा जिरेपूड एक चमचा खडीसाखर एक चमचा व एक ग्लास ताकातून रोज पिणे उष्णता वाढणार नाही पंधरा दुपारच्या जेवणात रोज पांढरा कांदा जरूर खाणे सोया रात्री झोपण्यापूर्वी खोबरेल तेल तळपायांना चोळणे व बेंबीत घालणे तसेच देशी गाईचे तूप नाकात लावणे सतरा उन्हापासून शरीराचे रक्षण करा कॅप छत्री गॉगल वापरा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद